हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज नवरात्राचा पहिला दिवस आहे उपवासाचा. आज तीन चार दिवस झाले जवळजवळ, म्हणजे तीन चार दिवस म्हणून आठ दिवस झाले सारखे तेच चालू आहे आमचं. पाणी व वाढलं, पाणी वसरलं, पाणी वाढलं, पाणी कमी झालं. तर आता वाटलं होतं नाही यायचं पाणी, आता पाण्याचा धोका टळला, पण आज परत पाण्याचा वेग वाढलाय आणि पाणी कुठपर्यंत आलंय तर आज दिवसा आलंय, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता येऊ राहिले मला. दोन चार दिवस वेळा रात्रीच आलं त्याच्यामुळे दाखवता आलं नाही. तर पाणी बघा इथं आलंय, चिचीला पाणी लागलं, दिसत असेल तुम्हाला. हे बघा ऊसातून पाणी वाहू राहिले भडाभडा. जवळ जाऊन दाखवत थोडं. हे बघा चिचीला पाणी लागले. आता फक्त एवढाच अंतर राहिलाय यायचा चिचीचा आणि घराचा, म्हणजे त्या घराच्या आणि ह्या घराच्या मध्ये फक्त रस्ता एवढाच अंतर राहिला, एवढं पाणी वाढले. काय करावं या पाण्याचं तेच समजत नाही. काय करावं या पाण्याला आणि काय नाही झालं. आता नदीच्या ख क कडेला राहणं खरंच कठीण झाले. एवढ्या जवळ पाणी आले. आता ना तिकडं बघायला चाललो, कारण वरलाकडे लोक तिकडल्या साईडने आलेत म्हणतात. पाणी अहो आता वेग वाढलाय पाण्याचा, है ना? मग एवढं नव्हतं, आता जादा फार इथून खळखळ खळखळ करू राहिले. बघितलं पाणी उसात. या पाण्याने ना एक तर पिकं तर पिकं नाही येऊन दिली या पावसाने कोणतेच. कायची गॅरंटी आता, काय आता कायची पिकं. बाय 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 बाय, परत तसंच पाणी चाललंय हो. पुढं ना जाऊ नदी, परत त्या दिवशी पाणी चाललंय. भडकेच लोक कुठं आले बापरे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवू का? बघा नदीचं पाणी. वा आज बी नदीत पाणी बसाना, पाणी सगळीकडून पांगले. आमच्या ऊसापोत पाणी आले नदीच्या पात्रात बसाना म्हणून. इकडं पण लयच बेकार पाणी आहे. वावरांनी एवढे खळखळ हे चाललेत इकडून. हे तर इकडल्या वावरातलं नदीच्या इकडं, हे तर लय लांब आहे. चला, वल्ला दुष्काळ झाला या वर्षी वल्ला. कांदे तर कांदे गेले पाण्यात होऊन आणि वरती कपाशा होत्या, त्या कपाशा पण पूर्ण आता काहीच नाही राहिलेलं. कपाशीला पान सुद्धा नाही बघायला राहणार.
पाऊस नाही आला तिकून अडचण, आला तिकून अडचण, कसं जगावं तेच कळत नाही. शेतकऱ्याचं कुंकुण मरण आहे. नाही पाऊस आला तर आभाळाकडे पाहत बसायचं, आला पाऊस तर असा धिंगाणा करतो तो बी आहे ना. शेतकऱ्याच्या बऱ्यावर नाही, शेतकऱ्याच्या बऱ्यावर कुणीच नाही ना सरकार ना निसर्ग, तशी गंमत झाली आता. कांद्याकड पाणी जवळपास आलं होतं, भुसाऱ्याजवळ. मोगाशी गेलो होतो आम्ही तट आणायला, परत काय तिकडे गेलो नाही. आता तिकडे जाऊन बघावं लागेल कुठपर्यंत आले, कारण इकून तर ऊसात पारचीची पोट टेकले. रात्रभर इतका पाऊस चालू आहे ना, इतका पाऊस चालू आहे, बस. वाटलंच होतं पो पाणी वाढतं काय काय नु, तर तसंच झालं. जनावराला खायला नाही, जनावराचे मरणं. तुम्हाला इथं बॅक कॅमेऱ्यांची चिपसलं पाणी दाखवते. भय आता तर वर आले पाणी, आता तर वर चढायला लागले पाणी. गुडघ्या एवढ्या पाण्यात शिरून त्यांनी इथून ऊस काढलाय. त्यावेळेस थोडंसं कमी होतं पाणी, तेव्हा काढला पटकन ऊस आणि जनावराला टाकले चार चार दोन दोन टिपरं. आता त्याच्यावरच जनावर, आता इकडं पाणी वाढल्यामुळं आता इकडं काही जाता येणार नाही. किती का अंतर आहे, पण आता थोडं जर वाढलं ना तर अवघड होणार आहे. आता काय होतंय काय माहीत. भुसारे तमाम झाले, कांद्याच्या भुसाऱ्यात पाणी शिरलं, तमाम झाले. तिकडे चिची खाली भुसारे त्याच्यात पा पाणी तेव्हा दिसतं का नाही काय माहीत तुम्हाला इथून, पण तमाम झाले फुल.
कांद्याच्या भुसारात फुल पाणी
जवळ आता काय ते पण म्हणलं ना,
ते पाहिजे दिसते.
पाणी पाणी गावात संपर्क करा बरं का.
काहीच होणार नाही.
लय पाणी वाढ आता आपल्या घरापासूनच पाणी इकडं. गावात कल्पना द्या. हा हा हा, त्याच्याकरताच फोन केला तुम्ही. हा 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 हा.
आत्ता इथं उकंड्याचे थोडंसं कमी पाणी होतं, आता इथं आलंय बघा. चिक्कू झाड पूर्ण हे झालं. ते बघा कांद्याच भुसार आपला
हा,
डबडब झालं
पुरं पाणी गेले भुसारे.
सारं, म्हणजे सगळं गेलेलं आहे का भुसारात पाण्यात. तर तिथं जादा वाढलं बरं का आता. ते बघ लगेच दिसतंय लगेच तिथं. ते बघा लाटा.
नदीचं स्वरूप आलंय वावराला. आपले कोस उघडा नसन त्याला काय.
हो, तुम्ही खायचं असलं खाऊन घ्या.
हा, आलं म्हणजे नवरात्र उघडलं हे.
आता काय व्हायचंय, जाऊ बाई, जे होईन ते होईन, मग काय करा आहे की नाही?
मग त्याला इलाजच नाही. तुम्ही तर म्हणजे आम्हाला बेनले पाऊस आहे.
हाय होय.
हा, पण त्यांना एवढे का नदीला पाणी त्यांच्या जातं, त्यांना वर चढ आहे ना, असं पाण्याचं त्यांना भिवून नाही. पण लय पाऊस आहे म्हणजे आम्हाला.
राहू राहू येते ते.
हे तुम्हाला वाढल्या पाण्यानं करायचं नाही तर इथं नाही.
हम्म थोडं पाणी वाढलंय तरी अजून एक तासाने भरपूर असं पाणी वाढणार आहे असं सांगू राहिलेत, वरून फोन येऊ राहिलेत. काय होईन तर देवा देवालाच काळजी आता.
सगळ्याच्या आला.
हो. फुटलंय. धुमाळी आणली. इकडं बसताना ना पाणी इकडं
चिचीच्या खाली पाणी होतं, आता चिचीच्या वर पाणी चढलंय. पाण्याचा वेग पण वाढू राहिलाय आणि जास्त होऊ राहिले पाणी आता. तुम्ही रेटीत आपण पाणी वाढले,
तिथं काय चाललं?
तुम्ही सगळे सारखेच आहेत. हे पहा पाणी कुठं आलंय आता, ते म्हणतात पाणी नाही वाढलं. आता पूर्ण ऊस तमाम होऊन खाली व इथं पोलला पाणी लागले आणि ते म्हणतात नाही अजून, म्हणतात नाही वाढणार. लय रेटीत आहेत भाई माणसं. <laughs> बस करते, बस बस. मी रागाच बसले माणसं इकडे येते ना त्यांना कडीला.